ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि रोमॅन्टिक ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता कॅफेमध्ये नागराजला प्रियाने रविराज समोर आणून रंगेहात पकडून देत नागराज हा महिपतचा काळा धंदा चालवतो हे सत्य आता तन्वीने रविराज समोर आणलेले असते आणि नागराजचा महिपतशी काळ्या धंद्याचा डायरेक्ट संबंध असल्याचे आता रविराज समोर येऊन आता भल्या मोठ्या सत्याचा रविराज समोर पर्दाफाश झालेला असतो आणि नागराज हा महिपतचा धंदा चालवून गुंड प्रवृत्तीचा असल्याचे सुद्धा आता तन्वीने रविराज समोर आणताच आता भयानक सत्याचा धमाका उडालेला असतो. आणि जेव्हा आता रविराज नागराजला त्याचा जाब विचारतो तेव्हा आता हे सर्व तन्वीने घडवून आणल्याचे आता नागराज समोर येऊन पिसाळलेला नागराज आता त्याचा फणा काढून तीन भयानक घटना घडवत प्रिया ही तन्वी नाही तर सायली हीच तन्वी असल्याचे कसे रविराज समोर आणतो आणि भली मोठी पुंगी वाजवून आता प्रियाला बाहेर काढून आता प्रियाचा गाशा गुंडाळून आता नागराज हा प्रियाची कशी हकालपट्टी करतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. जसे आता प्रियाने रविराजला समोर आणून नागराजला रंगेहात पकडून दिले, तसेच आता सेम प्रियाची ॲक्टिंग करून नागराज हा रविराजला कसा त्याच्याच डोळ्याने प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य दाखवतो आणि सायली हीच तन्वी असल्याचे सत्य समोर आणून खूप मोठी पुंगी वाजवून आता प्रियाचा गाशा गुंडाळून आता रविराजकडूनच नागराज ह्या प्रियाला कसे रस्त्यावर आणतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता नागराजने रविराजने तन्वीच्या नावावर केलेली प्रॉपर्टी एका दमात आता तिचे पेपर्स नागराजने स्वतःकडे तन्वीकडून हिसकावून घेतलेले असते. पण हुशार तन्वी मात्र काही कमी नसते. पुन्हा एकदा आता नागराजला चोरीच्या आरोपाखाली तन्वी ही रविराजसमोर पकडून देते. त्यानंतर आता नागराजने साक्षीसोबत महिपतचा धंदा चालवण्याची केलेली डील आता ही तन्वी तिच्या कानाने ऐकते आणि ज्या वेळेस आता नागराज हा महिपतच्या माणसाला कॅफेमध्ये भेटायला घेऊन जातो त्याच वेळेस आता तन्वीने डाव साधून रविराजला सुद्धा त्याच रेस्टॉरंटमध्ये कॉफी पिण्यासाठी आणलेले असते आणि त्याच वेळेस आता नागराज ह्या त्या माणसासोबत महिपतच्या काळ्या धंद्याची डील करत असतो. त्याच वेळेस आता तन्वीने रविराजला समोर आणून नागराजचे ते सर्व बोलणे ऐकवलेले असते आणि त्याच ठिकाणी नागराज हा महिपतचे काळे धंदे चालवतो आणि तो गुंड प्रवृत्तीचा असल्याचे भयानक सत्य तन्वीने रविराज समोर आणून आज आपला भाऊ गद्दार निघाला हे आता रविराज समोर आणलेले असते.
हुशार तन्वी आता घाबरण्याचे नाटक करून तिथून पळून जाते. तर आता रविराज नागराजला त्याचा जाब विचारण्यासाठी लगेचच नागराजकडे येतो आणि म्हणतो की नागराज, हे तू काय करतोयस आणि आज महिपतचे काळे धंदे तू चालवतोय? तेव्हा आता रविराजला समोर बघून नागराजची तर दातखिळीच बसलेली असते आणि दादा आज या कॅफेमध्ये आपल्या समोर कसा आला याचे आता नागराजला आश्चर्यही वाटलेले असते, नवलही वाटलेले असते आणि धक्काही बसलेला असतो. तेव्हा आता नागराज हा ततमम करू लागतो. तर आता लगेच नागराज म्हणतो की दादा, तू जे ऐकलंय आणि जे बघितलंय ना, तर तुझा खूप मोठा गैरसमज होतोय. अरे मी या महिपतच्या माणसाला वसुली करायची सांगितली ती कोणत्या लोकांची? या लोकांकडे त्या महिपतचे पैसे अटकलेले आहेत, कारण महिपत हा जेलमध्ये गेलाय दादा, आणि मी महिपतला 1 कोटी रुपये दिलेले आहेत. महिपत आता जेलमध्ये गेला तेव्हा दादा मला माझे 1 कोटी रुपये मिळवण्यासाठी मी साक्षीकडे गेलो तेव्हा साक्षीने मला या लोकांचा ॲड्रेस दिला आणि यांच्याकडे आमचे पैसे आहेत, तेव्हा तुम्ही यांच्याकडून पैसे काढून घेऊ शकता असे मला साक्षीने सांगितले दादा. म्हणून मी या लोकांची भेट घेऊन महिपतचे पैसे देण्यासाठी यांना बोललो. तर आता नागराज हा बोलताच आता रविराज म्हणतो की नागराज, आता माझा तुझ्यावर विश्वास राहिलेला नाही. खरंच तू 1 कोटी रुपये दिले होते का त्या महिपतला? नागराज म्हणतो की दादा, अरे मी तुझा भाऊ आहे, तू मला इतक्या वर्षापासून ओळखतो, तेव्हा मी अशा या गुंड लोकांची साथ देईल का असं तुला वाटलं का? मी तुझा भाऊ आहे, तुझ्या पांढऱ्या कपड्यावरती मी डाग कसा उडून देईल? तेव्हा आता लगेचच रविराजची समजूत घालून नागराजने रविराजला कसे तरी पटवलेले असते. त्यानंतर आता दोघेही घरी येतात. तर आता तन्वी मात्र इकडे घरी खूपच खुश झालेली असते आणि आज आपण नागोबाची पुंगी वाजवली आणि त्याला बिळातून बाहेर काढून रविराज समोर आणला आणि किल्लेदारांनी त्याचा आता चांगलाच समाचार घेतला असेल. यामुळे आता तन्वी खूप खुश झालेली असते आणि तिच्या बेडरूममध्ये आनंद साजरा करत असते. इकडे आता कसंबसं रविराजला नादी लावून नागराज हा घरी येतो आणि लगेचच आता प्रियाने हे सर्व घडून आणल्याचे सत्य हुशार नागराजच्या आता लक्षात आलेलं असतं आणि या प्रियाने आता आपली चांगलीच बोबडी वळवली आणि ही तर आता आपल्याला या घरातूनच बाहेर काढायला निघाली. तेव्हा आता हिने डायरेक्ट चौका मारलेला आहे आणि ही आता ऐकण्याच्या मनस्थितीच्या बाहेर गेलेली आहे. पाठीमागे सुद्धा आपण एकदा तन्वीला समजावून सांगितलं होतं, पण तिने आपलं काही ऐकलं नाही आणि आज दादांसमोर मला रंगेहात पकडून देऊन माझा पर्दाफाश करायला ही पोरगी निघाली. तेव्हा आता हिचा कार्यक्रम लवकरच करायला हवा असा विचार करून आता प्रियाला अंधारात ठेवून काहीही न बोलता आता नागराज हा रविराज समोर प्रिया कशी तन्वी नाही हे सत्य आता समोर आणण्यासाठी त्याने त्याचा डाव सुरू केलेला असतो. विचार करतो की दादाच्या मनात आता आपल्याला आपला विश्वास डळमळीत झालेला आहे आणि आता तो विश्वास आपल्याला पुन्हा तयार करायचा आहे. आपण जर दादाला प्रिया तन्वी नाही वरवर सांगितलं तर तो आता विश्वास ठेवणार नाही आणि त्यासाठी आता इकडे मोठी खेळी करून ज्यावेळेस आता तन्वी ही बाहेर जाते त्यावेळेस आता रविराजला घेऊन नागराज तन्वीच्या रूममध्ये येतो आणि त्या अगोदरच नागराजने ते दोन गाठोडे समोर ठेवलेले असतात. कपाटाच्या खाली पडलेले ते गाठोडे बघताच आता रविराजला मोठा धक्का बसतो. नागराज म्हणतो की अरे दादा, हे लाल गाठोडे कशाचे आहे बघ ना तू. तेव्हा ते गाठोडे बघताच त्यावरती तन्वी आणि सायलीचं नाव असतं. तर आता सायलीचं ते नाव असलेलं गाठोडं रविराज हा त्याच्या हाताने सोडतो आणि त्यामध्ये लहानपणीच्या सर्व वस्तू आता रविराज समोर आलेल्या असतात आणि त्या वस्तू ते तन्वीचा फोटो सगळ्या वस्तू बघून तन्वीचा फोटो बघून आता रविराज समोर लहानपणी घडलेला तन्वीच्या आयुष्यातला तो प्रसंग समोर आलेला असतो आणि आपण आता पूर्णाईच्या घरून कसं येत होतो आणि त्या वस्तू घेऊन येत असताना आपला कसा अपघात झाला हे सर्व आता रविराजच्या डोळ्यासमोर येतं. त्यानंतर आता प्रियाचे रविराज गाठोडे सोडतो तर त्यामध्ये प्रियाचे गणवेश, प्रियाचा फोटो ह्या सर्व वस्तू. तेव्हा आता लगेच सायलीचे ते गाठोडे आणि प्रियाचे ते गाठोडे बघून रविराज आता चक्रावून गेलेला असतो. तेव्हा नागराज म्हणतो की अरे दादा, यावरती सायलीचं नाव आहे, या वस्तू तर आपल्या लहानपणीच्या तन्वीच्या आहेत. आपण बड्डेला गेलो होतो तेव्हा पूर्णाईनी या वस्तू दिल्या होत्या आणि हा तर लहानपणीचा आपल्या तन्वीचा फोटो दादा या गाठोड्यावरती आणि सायलीचं नाव आहे. तेव्हा हे सर्व काय चाललंय, सायली ही तन्वी आहे की काय? तेव्हा आता नागराजचे ते बोलणे ऐकून रविराजला मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता नागराज हा दुसरा डाव खेळतो. नागराज म्हणतो की दादा, हे सर्व काय आहे आणि आता मला प्रियावरती संशय यायला लागला. दादा, मला वाटतं ती खरंच तन्वी आहे की नाही. तेव्हा आता रविराज चक्रावून गेलेला असतो. नागराज म्हणतो की दादा, आत्ताच्या आत्ता तू सुभेदारांच्या घरी चल आणि आता आपल्याला त्या सायलीच्या पायावर तुळशीपत्र आहे की नाही ते बघायचं आणि ह्या सगळ्या गाठोड्यातील वस्तू सायलीच्या आहे की दुसऱ्या कुणाच्या हे सुद्धा आपल्याला पडताळून बघायचं, असे म्हणत ताबडतोब आता नागराज रविराज दोघेही सुभेदारांच्या घरी येतात. तेव्हा लगेचच रविराज हा सायलीला समोर बोलावतो. सायली येताच आता रविराज ते गाठोडे सायलीला दाखवतो.
त्यावरती सायलीचं नाव असतं. तेव्हा रविराज म्हणतो की सायली, या गाठोड्यातील वस्तू नीट बघून त्या कोणाच्या आहेत त्या मला सांग. तेव्हा लगेचच ते गाठोडे सोडताच त्या सर्व वस्तू सायली बघते आणि म्हणते की रविराज सर, ज्या वेळेस मी मधुभाऊंना सापडले होते त्यावेळेस माझ्यासोबत या वस्तू होत्या आणि मधुभाऊंनी या सर्व वस्तू गाठोड्यात जमा करून ठेवल्या आणि या माझ्या वस्तू आहेत. ते ऐकून खऱ्याचा न्याय निवाडा होऊन त्या क्षणी सायली तन्वी असल्याचे रविराज समोर आलेले असते. त्यानंतर आता प्रियाचे गाठोडे सोडताच सायली म्हणते की या तर प्रियाच्या वस्तू आहे. जेव्हा ती आश्रमात आणली होती ना त्यावेळेस तिच्यासोबत या वस्तूही आल्या होत्या आणि प्रत्येक मुलगा ज्यावेळेस आश्रमात येतो त्यावेळेस त्याच्या त्या लहानपणीच्या सर्व आठवणी लाल गाठोडे तयार करून मधुभाऊ जपून ठेवतात आणि हे प्रियाचे आणि हे माझे गाठोडे आहे. आणि त्या क्षणी आता खऱ्या खोट्याच्या पारड्यात सत्याचा विजय होऊन सत्य हे रविराज समोर आलेले असते आणि सायली हीच तन्वी असल्याचे आता नागराजने भयानक दोन घटना घडवून आता रविराज समोर आणलेले असते आणि प्रियाचा पर्दाफाश केलेला असतो. तेव्हा आता नागराज खूप खुश झालेला असतो आणि नागराज म्हणतो की प्रिया, अगं माझी पुंगी वाजवायला निघाली होती, पण आता या नागोबाने उलटा डाव खेळून भली मोठी पुंगी घेऊन तुझी कशी पुंगी वाजवली आणि पिपाणी वाजवत आता दादा तुला कसा घरी येऊन घराच्या बाहेर काढतो आणि त्यावेळेस मी कशी तिसरी मोठी पुंगी वाजवतो हे आता तू बघतच राहा. तर आता रविराजला सत्य समजून आता रविराज हा प्रियाची कशी हकालपट्टी करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.